माझ्यासोबत संदीप देशपांडे आहे. वातावरण चिघळलेलं आहे, मनसेचं आंदोलन नाका देऊन सर काय बोलाल?
तर निश्चित आज ज्या पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारकडनं झाला, आज कुठलाही झेंडा हातात न घेता मराठी माणूस एकवटला. मला वाटतं ही मराठी माणसाची ताकद आहे जी सरकारला कळेल.
असं हे जे आंदोलन होतं, मात्र हे जे व्यापारी होते त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती. मात्र जे मनसेचे कार्यकर्ते आहे त्यांना नोटिसा दिलेल्या आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलाल सर?
नाही, मला असं वाटतं की बघा, आम्ही रितसर परवानगी मागत होतो, परवानगी न देता आम्हाला दडपण्याचा जर प्रयत्न कराल, आज MAHARASHTRAतला मुंबईतला पण माणूस इथे आलाय. हा नुसता विषय आता मीरा रोडचा नाही राहिलाय. आज मुंबईतला असेल, ठाण्यातला असेल, पनवेलमधला असेल, सगळीकडचा मराठी माणूस इथे एकवटला. मीरा रोडच्या नागरिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तो एकवटला, कारण मराठी माणसावर जर अन्याय होत असेल तर आता मराठी माणूस एकवटेल, हा संदेश या मीरा रोड भाईंदरच्या आंदोलनातून सरकारला देतोय.
सर, मनसेची पुढची भूमिका काय असेल या संदर्भात?
जी मराठी माणसाची भूमिका तीच आमची भूमिका.
मराठी माणसाची भूमिका तीच आमची भूमिका असं मग मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं. मी धीरज गुलाब, TOP NEWS MARATHI, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.